कणकवली तालुक्यातील नागवे प्राथमिक शाळा नंबर एक आणि पलीकडील चार ते पाच वाड्यांमध्ये जाण्यासाठी आहोळावर गेली पस्तीस ते चाळीस वर्ष जुन्या जीर्ण झालेल्या साकवावरून शाळेतील मुले व अन्य सात ते आठ वाडीतील नागरिक या साकवावरून जीवघेणा प्रवास करत आहेत. त्यामुळे पुण्यात लोखंडी पूल वाहून गेल्यानंतर पुण्यातील दुर्घटनेची पुनरावृत्ती सिंधुदुर्गात होते की काय याची भीती आता वाटू लागली आहे.
तीन वर्षापासून ग्रामस्थांच्या मागणीनुसार आमच्या परीने आम्ही अ, पाठपुरावा करून पत्रव्यवहार स्थानिक प्रशासन आणि अ, पालकमंत्र्यांशी केला होता. तरी पण यावर्षी आम्ही आमचे नेते नितेशजी राणेसाहेब यांच्याकडे आम्ही पुन्हा मागणी केली असता त्यांनी त्यात लक्ष घालून स्थानिक प्रशासकीय अधिकारी हे इथे अ, त्वरित अ, इथे आले आणि त्याच्यानंतर त्यांनी येथील पाहणी केली. त्यानुसार त्यांनी योग्य ते एस्टिमेट आणि आमच्याकडून ग्रामपंचायतीकडून लागणारी कागदपत्रे संपूर्ण प्रस्ताव आम्ही पाठवलेला आहे. आणि यापुढे आमचे नेते पालकमंत्री नितेशजी राणेसाहेब यांच्याकडून हे काम लवकर लवकर होईल याची मी खात्री देतो.
तर मी या नागवे नंबर एक शाळेमध्ये अ, पाच वर्षापासून आहे. या अ, ओहळावरील संरक्षक भिंत ही अ, चार वर्षापूर्वी अ, तुटून गेलेली आहे आणि शाळा ते ओहोळ हे अंतर अगदी एक मीटरवरतीच आहे आणि दोन वर्षापूर्वी पुराचं पाणी शाळेच्या आवारामध्ये गेलेलं होतं संरक्षक भिंत नसल्यामुळे. मग माझी अशी मागणी आहे की मुलांच्या दृष्टिकोनातून तो या अ, शाळेपर्यंत येणारा जो साकव आहे तो साकव दुरुस्त व्हावा आणि ही संरक्षक अ, भिंत बांधली जावी, जेणेकरून शाळेतील मुलं सुरक्षित राहतील आणि त्यांच्या जीवितास कोणताही धोका होणार नाही आणि आम आम्हालासुद्धा अ, दररोज अ, त्या मुलांची टांगती तलवार डोक्यावर राहणार नाही, अशी माझी प्रशासनाकडे नम्र विनंती आहे.